तयार झालं आहे आपलं तोंडाला चव आणणारं मिक्स डाळीचं वरण. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवत आहे वरण. वरण बनवण्यासाठी मी इकडे तीन डाळी घेतलेल्या आहेत. दीड वाटी मी तूर डाळ घेतले, एक वाटी मी मूग डाळ घेतले आणि अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतले. तर ह्या तिन्हींची चव खूप छान लागते. तर आता आपण ते वरण बनवायला घेऊया. आता डाळ मी शिजायला टाकणार आहे, पातेल्यातच घालते, कुकरमध्ये नाही आहे. तर इकडे मी अर्धा मोठा टोमॅटो कापून घेतला आहे. आत्ता घालते हळद, हिंग आणि तेल आणि पाणी घालून मी हे शिजायला टाकणार. इकडे मी डाळीमध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता मी घालणार आहे अर्धा चमचा तेल. तेलामुळे डाळ मऊसूत शिजते आणि चवीलाही छान लागते. आणि काही लोकांना फक्त तूर डाळीचं वरण खाल्लं ना की पित्त होतं, म्हणून ही अशी मिक्स डाळची वरण केलं ना की खूप छान लागतं. इकडे मी डाळ आता मऊ करून घेणार आहे, पण डाळ उतू जाऊ नये ना म्हणून डाळीमध्ये असा चमचा टाकून ठेवायचा, कारण मी कुकरला नाही लावत आहे, वरती शिजवते, त्यामुळं चमचा ठेवणं गरजेचं आहे, कारण डाळ उतू जात नाही त्यामुळं. तर आता मी डाळ शिजवून घेते. वरणासाठीची डाळ शिजून तयार झालेली आहे, मऊ झालेली आहे. आता मी घातलं आहे मीठ. मीठ घालून मी रवीनं थोडंसं घोटून घेणार आहे, डाळ मऊ होईल. हे बघा, म्हणजे वरण घट्ट आणि दाट होतं, तर त्यासाठी आपण वरण घोटणं गरजेचं आहे. आता मी डाळ खाली उतरून घेणार आणि कढई ठेवते फोडणीसाठी. ज्या कढईमध्ये मी मुगाची भजी तळून घेतलेत ना त्याच कढईमध्ये मी फोडणी मारणार आहे. तर आता पहिल्यांदा घालते मी मोहरी, मोहरीनंतर जिरं, आत्ता घालते हिंग आणि घालूया लसूण आणि मिरची. मिरचीचे दोन तुकडे मी घेतलेले आहेत, एक मिरचीचे तीन तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालूया. कढीपत्ता आणि फोडणी करून घेऊया. फोडणी खरपूस तयार झालेली आहे. आता आपण डाळीवरती फोडणी घालून घेऊया. आता घालते मी थोडंसं तूप आणि उकळी काढूया. दोन उकळी छान दोन उकळ्या काढायच्या. चविष्ट वरण तयार झालेलं आहे. तुम्ही कोणत्याही डाळीचं तूप बनव वरण बनवत असाल ना तर त्याच्यामध्ये तूप आठवणीने घाला, त्यामुळं वरणाला खूप छान चव लागते. आणि वरण थोडंसं घट्टच ठेवायचं, पातळ नाही करायचं. हे बघा, माझ्या तिन्ही मिक्स डाळीचं वरण आहे, खूप छान लागतं. आजारी माणसासाठी तर उत्तम मेनू आहे, करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.